Patil बायोटेकची बाजीराव वाहनाची मक्का आज सोयगावच्या मार्केटमध्ये पहिल्यांदा आली. मक्याची साईज, कलर, क्वालिटी एकदम चांगली आहे. आता शेतकऱ्यांना किती उतारा बसतो ते आता पाहायला जाईल, पण मक्का एकदम चांगली आहे. मक्काची क्वालिटी आणि कलर एकदम जबरदस्त आहे, साईज पण चांगली आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे आमचे मित्र आहे धीरज काळे, शेतकरी आहे. त्यांनी यांच्या शेतामध्ये Patil Biotech कंपनीचं बाजीराव या वाहनाची मक्का लागवड केली होती. आज या मक्का त्यांनी काढली तर हे मक्का आली 19 क्विंटल 75 किलो. तरी ही 4 किलोची बॅग होती, तिला 19 क्विंटल 75 किलोचा उतार आला, म्हणजे एकरी साधारणतः किलोला 5 क्विंटलचं हे उत्पन्न आलेलं आहे. आणि क्वालिटी पण चांगली आहे आणि कलर पण चांगला आहे, मक्काची साईज पण चांगली आहे आणि चांगल्या पद्धतीचं वाहन आहे. तरी शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त वाहन या पुढच्या हंगामात लावा अशी मी त्यांना विनंती करतो.